यांना पैसे देऊन माणसं बोलावी लागतात तरी माणसं जात नाही बिर्याणीची सोय करावी लागते लोक येऊन बिर्याणी खातात आणि मग रिकाम्या कुर्च्यांची भाषण करून हे पण निघून जातात बिर्याणी खायला मला बरं वाटतंय की जे इकडे होर्डिंग लावलेलं आहे किती साली एकोणनव्वद साली एकोणनव्वद साली दिलीप राहटे यांनी तेव्हाचे जिल्हा प्रमुख ना त्यांनी घेतलेली सभा शिवसेना प्रमुखांची आणि तेव्हा रोवली गेलेली बीज आज दिलीपजी आपल्यात नाहीत पण त्या बीजांचा महावृक्ष झालेला आहे आणि इतक्या गद्दारांना मला तेच सांगायचंय की तो आजपर्यंत या वृक्षाची खात खाता नव्हता आता फटके खा काय रुबा होतो मी असं समजून चाललो होतो की हा बराय बुवा आपला एक जिल्हा सांभाळतोय मग आमदार की आली तरी त्याला विचारतो कोणाला देऊ खासदार की आली की त्याला विचारतो दुसरं कोणाचं नाव मलाच द्या आणि मग देत होतो तुम्ही निवडून देत होता तुमच्या मनात असेल तुम्हाला पसंत पडत होतं की नव्हतं मी कुठे विचारत होतो पण तुम्ही प्रामाणिकपणाने एक शिवसैनिक म्हणून निष्ठावान शिवसैनिक म्हणून शिवसेनेने जो जो उमेदवार जेव्हा जेव्हा दिला त्या वेळेला तुम्ही तुमची आवड निवड न पाहता तो निवडून दिला आणि आज सुद्धा मला तीच खात्री आहे आता तर कसोटीचा काळ कारण तुमच्याच मेहनतीने तुम्ही रक्त आटून काही वेळेला रक्त सांडून मार मार मरून यांना निवडून दिलं आणि त्यांनी केवळ माझ्याच पाठीत नाही तुमच्याही पाठीत वाद केलेला आहे बुलढाणाकरांच्या मेहकरच्या जनतेच्या पाठीत वार केले मी तर म्हणतो शिवसेना या आईच्या खुशीवरती त्यांनी वार केले आणि अशी गद्दारांची अवघड हे गद्दार तर आहेच म्हणजे आता अंबादासजीनी सांगितलं आणखीन खेडकरीजीने सांगितलं सगळ्यांनी सांगितलं की शिवसैनिकांवरती केसेस टाकतात म्हणजेच काय की यांच्यामध्ये काय दम नाही यांच्यात काही ताकद नाही नुसते गद्दार नाही ते नामर्द आणि मार्गाची आवडत असाल तर मी येतो माझे शिवसैनिक येतील आणि तुमच्या बरोबर जे गुंड असतील ते घेऊन या पोलिसांनी बाजूला ठेवा आणि चला होऊन जाऊ हो दे काय होईल मध्ये कोणी पाहायचं ना मी येतो स्वतः म्हणजे असं नाही मी कुठे बाजूला बसून तुमची मॅच बघतोय मैच रहा है, मैच रहा है, मैच रहा है। मी मॅच बघणार नाही मी मॅच जिंकवणार आहे मी म्हणजे का अमित शहा ना कोरडा नाहीये मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र आहे अमित शहाचा अमित शहा जे बोललेत की शिवसेना पुत्रप्रेमामुळे फुटली अच्छा मग अमित शहा आपला हिंदुस्तान तुमच्या पुत्रप्रेमामुळे क्रिकेटची फायनल हरला पण ज्याला काही पडलेली नाही ज्याचा क्रिकेटची काळीचा संबंध नाही अशा पोराला केवळ तुमची मस्ती केवळ तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात हे बस रे बाबा तिकडे बस जरा जरा बस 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 हा बस जरा थांबा तिकडे हा बसा केवळ तुमची मस्ती म्हणून तुम्ही फोन करून हिंदुस्तानच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष केला आणि तुमच्या पोराने क्रिकेटचा अंतिम सामना देखील जो महाराष्ट्रात मुंबई खेळायला पाहिजे होता तो गुजरातला घेऊन गेले आणि म्हणून आपण जो असं लोक म्हणतायत अहो मला कळत थांबा ना, ना जरा बसा ना जरा बसा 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 हा जरा बसा अरे हो सांगतो आमदाराने तुम्हाला शिव्या दिल्या होत्या ना हा कळलं ना बसा बस जरा बसा या आमदारांनी शिव्या दिल्या होत्या आम्हाला तुमचं माझ्यापर्यंत पोचत आहे आता प्रश्न असा आहे की सगळं लुटणार आमदार असं तुम्ही सांगताय तुम्ही त्यांना निवडून दिलं नसतं शिवसेना ही चार अक्षर या तोंडग्यांच्या मागे राहिली नसती तर कधीतरी यांनी लोकसभा किंवा कधीतरी यांनी विधानभवन पाहिलं असतं काय मग ज्या माझ्या शिवसैनिकांनी ज्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी तुम्ही कोण होतात काय होतात याचा विचार न करता तुम्हाला विधिमंडळात पाठवलं तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवलं संसदेत पाठवलं तिकडे पंतप्रधान द्या पण देशाचे पंतप्रधान बसलेले असतात संपूर्ण देश असतो आणि त्या शिवसैनिकाला तुम्ही शिव्या त्या शिवसैनिकावरती तुम्ही खोट्या केसेस दाखल करायला लावत आहात थोडे दिवस थांबा जर थोडे दिवस थांबा दिवस चालण्याचे सारखे नसतात तुम्ही खाऊन खाऊन सगळं सुजरात म्हणून तुम्ही तिकडे गेला म्हणजे मी काल परवा जे बोललो ही कोण गेलीत लोक तिकडे ज्याला एकतर खायची भूक त्यांची समज नाही किती खा भस्का रोग म्हणतात त्याला बायका <laughs> ना भस्क्या रोग म्हणजे काय किती घाला कुठे जातं तेच कळत नाही आणि खाऊनच्या खाऊन पुन्हा सतत भुकेले असतात भूक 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 अरे खाम माझं बाकीचे जे लोक आहेत त्यांना दोन तुला जर पोटभर जेवलास अरे पोट कट्ट फुगले तुझं हा रिकाम्या पोटाचा आलाय त्याला घास जेवले नाही याला काही नाही याला ग्रामपंचायतीला सुद्धा तिकीट द्यायचं नाही पण खासदार मीच झालो पाहिजे आमदार मीच झालो पाहिजे या अशा जे उलटे फिरून वार करतायत नाही पोलिसांच्या माध्यमातून तुम्हाला त्याचा सोड तुम्ही घेणार आहात की नाही सोड घ्यायला पाहिजे हो सोड घ्यायला पाहिजे याला द्या झाली यांच्या परत आणि अशी नारायक माणसं मला लाज वाटते आता की एका खोट्या ह्याच्यामध्ये होतो मी आणि मीच त्यांना उमेदवारी देत होतो आधी शिवसेना प्रमुख देत होते पण ही चूक सुद्धा झाली की जी तुम्हाला आता बोलली त्यांना जे असं वाटायला लागलं की आता कोणी मला काही करू शकत नाही असं नाहीये तुला ज्याने केलं होतं खासदार आमदार तोच तुला आता याच मातीमध्ये तुझी आमदार की खासदार की गाडल्याशिवाय राहणार आणि मला वाटतं माझ्या आधी कोणतरी कोण बोललं की त्यांच्याकडे प्रचंड सत्ता आहे आहेच भरपूर पैसा आहे भरपूर म्हणजे अक्षरशः धबधब्यासारखा पैसा वाचतील ते पण त्यांच्यात आणि आपल्यामध्ये फरक आहे तो फार मोठा है। तेंचे आहे त्यांच्याकडे धनसंपत्ती असेल आहेच माझ्याकडे जनसंपत्ती आहे आणि तुमच्या या सोडलेल्या वैभवाचं कौतुक माझ्याकडे करू नका मगाशी मी सिंदखेड राजाला गेलो होतो मातृतीर्थ जिजाऊचं दर्शन घेतलं जिजाऊचे आशीर्वाद घेतले आणि मनापासून सांगतो कारण बाहेर पडल्यानंतर काही चॅनेलवाले विचार होतो काय मागितलं काय मागितलं मी तिकडे त्यांना काही बोललो ना पण आत्ताच सांगतो मी जिजाऊला हा जो निर्णय एकच सांगितलं की जसं तू त्यावेळेला हिंदवी स्वराज्य स्थापन करणार आहे ते जन्माला दिलंस ते जर का जन्माला आलं नसतं आणि तू त्याला जर का तसं घडवलं नसतंस तर आमच्यापैकी कोण कशी शिल्लक राहिले असते आम्हाला माहिती नाही आणि जिजाऊला सांगितलं गारणच घातलं की जिजाऊ माते हा तोच महाराष्ट्र आहे तुझाच महाराष्ट्र आहे शिवरायाचा महाराष्ट्र आहे हा लुटताय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती आज सुरतवाले छत्रपतींचा महाराष्ट्र लुटताय या संघर्षामध्ये आता या तुझ्या मावळ्याला निर्विवाद यश प्राप्त करून दे दे तुझ्या आशीर्वाद दे या प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा तेज अवतरू दे या प्रत्येकाच्या मतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भावानी तलवार अवतरू दे हे साखर मी पैशाची मस्ती दाखवाल आणि इतर सगळे शासकीय यंत्रणा वापरून नामार्थपणाने आमच्या शिवसैनिकांना तोडायला फोडायला बघाल पण ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हैदराबादला कुतुबशाहच्या भेटीला गेले होते तो एक प्रसंग ती एक घटना लक्षात ठेवण्यासारखी छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर कुतुबशाहने त्याचा वैभव दाखवत होते ते मुद्दाहून फिजवण्यासाठी घोडाल किती आहे हत्ती किती आहे सैनिक किती आहे आणि हत्ती म्हणजे काय मांजलेले हत्ती जसे आता हे आहेत तसे आणि <प्थाथ> महाराज सुद्धा असंबित झाले महाराज म्हणाले मारा काय हत्ती म्हणा एवढा प्रचंड कुतुबशाह खुश झाला कारण नाही यांच्याकडे नाहीये चले हे कैसी बात आहे महाराज आपके पास आप हत्ती नाही आहेत हे म्हणे आम्हाला आमचे लढणारे हत्ती आहेत हा हत्ती कित्येक जणांना भारी पडतो पण मला आश्चर्य वाटत तुमच्या सैन्यामध्ये हत्ती वगैरे दिसतच नाही आणि महाराजांनी त्या महाराजांनी सांगितलं त्यांना की माझ्याकडे हत्ती नाही आहे पण हत्तीच्या तुल्य बळीने हत्तीशी लढाई देऊ शकतील असा माझे एक एक मावळे पायकडे असे सैनिक आहेत आणि कुतुबशा पण म्हणाले काहीतरी बोलायचं म्हणून बोलतायत म्हणे चल ठीक आहे माझ्या हत्ती समोर आहे करायचा का सामना आहेत का तुमच्याकडे मावणे करायचा का सामना महाराज म्हणेल चला करा मग त्या कुतुबशाने त्या हत्तीला ऐकायला सांगितलं जो हत्तीवाला जो होता भाऊ तसेल काय असेल घेऊन रे हत्ती आणि महाराजांनी फक्त बाजूला बघितलं बाजूला उभा होता यशाजी कंक एक ताटक शरीर अस महाराजाने नुसतं बघितलं यशाजीने तो इशारा बरोबर हेरला यशाजी पुढे सरसावला आणि हत्तीला चौकाळवलं गेलं हत्ती असा अंगावरती आला चौकाडून असं की जणू आता सगळे श्वास रोखून बसले की अरे ह्या माणसाला काही कळते की नाही आपला एक सैनिक हत्तीच्या पायदळे आता तुडवणार तुडवला जाणार आणि ह्याला काहीच पडलेलं नाही असा कसा हा राजा महाराज शांत होते येसाजी पण शांत होते तलवार हातामध्ये पलजून उभा होता हत्ती जो चौताळ अंगावर आला अंगावर आल्यानंतर येसाजीने फक्त एकच वार केला त्या हत्तीची तोंड ही मुळाचं सगळं छाटली गेली अति चित्कारत परत गेला यशाजी शांतपणाने तलावरीवरचं रक्त पुसत महाराजांच्या बाजूला उभा राहिला आणि कुतुबशा पण आश्चर्यचकित झाला तो म्हणाला अरे हे तर काहीतरी आक्रिक घेणं हे असं कसं हा असा माणूस तुमच्याकडे असू कसं शकतो आणि त्यांनी यशाजीला बोलवलं यशाजीला सांगितलं की हे काय माझ्याकडनं तुला बक्षीस देतो यशाजीने सांगितलं नाही माझे महाराज आहे ते जे मला देतात ते पुरस आहे तुझ्याकडचं मला काही नको आपला इतिहास आपण विसरून गेलो आणि जर का असं सांगितलं ना संजय राऊत यांनी इतर वेळेला हिंदुत्व शिवसेनेने हिंदुत्व सोडलं उद्धव जे कत्तलखाने आहेत ज्याच्यामध्ये गोमास आहे जे परदेशात पाठवलं जातं त्या कत्तलखाण्यांच्या मालकाकडनं त्या कंपन्यांकडनं तुम्ही निवडणूक रोखे घेऊन आम्हाला हिंदुत्व शिकवणार असाल तर ही जनता निवडणुकी तुम्हाला नाही कापणार तर कोणाला कापणार ताफावचं लागेल गरळीत होत आहे ते काय यांच्याकडे आहे काय हिंदुत्व तरी सांगण्यासारखं आहे काय का हिंदुत्व हिंदुत्व म्हणता तुमचा सगळा इतिहास काढू शकतो आम्ही देशप्रेम देशप्रेम म्हणता तुमचा सगळ्या देशप्रेमाचा इतिहास काढू शकतो आम्ही कधीही स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाजप तर नव्हताच पण भाजपचे राजकीय मायबाप जे होते बाप झाले जनसंघ किंवा आणखी अगदी ज्यांना आता शंभर वर्ष पूर्ण होती ते संघवाले सुद्धा तेव्हा होते पण स्वातंत्र्य लढत कोणी नव्हतं त्यांचं मग तुमच्याकडनं आम्ही काय शिकायचो तुमच्याकडनं काय शिकायचं नुसतं गद्दारी आय शिवसेनेने अनेकांना आमदार खासदार केलं पण भारतीय जनता पक्षाने अनेकांना गद्दार केलं पक्ष फोडला देवेंद्र फडणवीस निर्लज्जपणाने सांगताय की मी पुन्हा आलो दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुम्हाला जनाची नाही मनाची पण आम्हाला जन जे आहेत त्यांना आता तुमची लाज वाटते की काय माणूस आहे दुसऱ्याचं घर फोडून मी पुन्हा आलो दुसऱ्याचे पैसे चोरले आणि बघा आम्ही दोन घर आमचे पैसे संपत्ती चोरून मी श्रीमंत झालो मी आपली श्रीमंत का तुमच्याकडे कोणी नाहीये का माझी माणसं तुम्हाला फोडावं लागतात आणि आज खरोखर सांगतो मला खरंच लाज वाटते की पंचवीस तीस वर्ष आम्ही एका वेगळ्या हिंदुत्वासाठी भगव्याच्या एका वेळा आम्ही तुम्हाला तिकडे निवडून देत होतो इकडून निवडून आलेला खासदार हा तुम्हाला तिकडे गादीवर बसवत होता ज्या शिवसेनेने तुम्हाला ती हिंदुत्वाची शिडी करून दिल्लीची गादी दाखवली ती शिवसेना तुम्ही आज ती शिवसेना संपव यांच्याकडनं अपेक्षा काय करायची ही सगळी बेभरोशाची माणसं अगदी इथपर्यंत त्यांचं मी पण डोक्यामध्ये गेलेलं मी बघाशा सभेमध्ये सांगितलं की प्रत्येक ठिकाणी मी म्हणजे मीच पाहिजे आज सुद्धा इकडे बघा ना शिवसेना प्रमुखांवर त्यावेळेच्या लोकांचे फोटो आहेत मध्या काळामध्ये राम मंदिर जे बांधलं गेलं अनेक जणांनी मला मेसेज केले फोन करून सांगितलं की उद्धवजी तुम्हाला काय माहिती आहे अयोध्येच्या मंदिराबद्दल म्हणतात काय नाही राम मंदिर आहे नाही नाही राम मंदिर आहे पण आपले रामाचीच मूर्ती असेल हो म्हणजे काय की लोकांना चिंता होती की आतमध्ये रामाची मूर्ती असेल त्या यांची स्वतःची मूर्ती बसवत प्रत्येक ठिकाणी मी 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 म्हणजे अगदी सुलभ शौचालय तरी यांचा फोटो अरे फोटो लावला ठीक आहे आत गेल्यावर सुलभ होणार आहे का फोटो बघितल्यानंतर अरे बापरे ईडीसी वेळ येईल ये, म्हणून झालं सुलभ असं आहे की काय पण खताच्या पोत्यावरती सुलभ मोदींचा फोटो आहे ना इकडे शेतकरी आहेत की नाही मग बोलतोय ना बरोबर बोलतो आहे की चूक आहे खतांच्या म्हणजे आतमध्ये काय शेणखत आणि बाहेर पंतप्रधानांचा फोटो हा खरं देशाच्या पंतप्रधानाचा अपमान आहे म्हणजे खताच्या पिशवीवरती सुद्धा तुम्ही पंतप्रधानांचा फोटो टाकताय म्हणजे खरंच अपमान आहे पण यांना जे वाटतय की यांचं मोदी खत जे आहे ते महाराष्ट्रामध्ये चालेल आणि महाराष्ट्राच्या मातीत हे मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर फुलतील अजिबात नाही अंकूर तर गाडूच पण मोदी खत सुद्धा इतक्याच <दल्णा> मातीत गाडून टाकू आणि म्हणून तुम्हाला जास्त वेळ काय मी काटवून ठेवत नाही बराच वेळ तुम्ही थांबलेला आहात निवडणुकीच्या प्रचाराला मी जरूर येईन नक्की येईन येऊ ना असं नाही एक वचन दिलं तर तुम्ही जो मी उमेदवार देईन त्याला तुम्ही निवडून देणार असा सभा घेणार असाल तर आणि तर येईल कारण बोलण्यासारखे बरेच मुद्दे बोलण्यासारखे बरेच मुद्दे पण मी बोलतोय तुम्ही भोगता हे एकूण जे काय चाललेलं आहे ते, दे ते बघितल्यानंतर देश आपल्या हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला आपल्याला हुकुमशाहीच्या दिशेने घेतोय म्हणून हुकुमशाही गाडून टाकण्यासाठी गद्दाराला तर गाडावंच लागेल कारण गद्दारी त्यांनी छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राची आहे मराठी मातीशी केलेली आहे महाराष्ट्र उरबडणाऱ्या लुटारून बरोबर ते गेले तुम्ही महाराष्ट्र राखणाऱ्याला मत देणार का महाराष्ट्र लुटणाऱ्याला मत देणार हा सुद्धा विचार करा आणि मला खात्री आहे हा विचार केल्यानंतर इथून आपल्या अस्सल शिवसेनेचाच खासदार आणि अस्सल शिवसेनेचाच आमदार पुन्हा एकदा समोर गद्दारांची डिपॉझिट जप्त करून विजय झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आगे वडो आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आगे वडो भास्कररावजी गारवेळे का आदरणीय पक्षप्रमुखांचं स्वागत करतील आदरणीय भास्कररावजी गारवेळे प्राध्यापक नरेंद्रजी जी यांना मी या ठिकाणी निमंत्रित शिवाजी महाराज शिवसेना प्रमुख मान्य हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे आपले सर्वांचे आवडतं नेतृत्व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आपले प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी तुमचा संजय गेला बुलढाण्याचा संजय गेला यवतमाळचा संजय गेला तरी संजय काय असतो हे येडीला ना घाबरता एकशे दोन दिवस तुरुंगात राहून भगवान फडकावत फडकावत आलेले आपले संजयजी राऊत साहेब या ठिकाणी उपस्थित सातत्यानं बुलढाणा जिल्ह्यावर त्यांचे माया आहे कुठल्याही सुखदुःखामध्ये नेहमी धावत आपले विरोधी पक्षनेते अहमदनजी दानवे साहेब मंचकर उपस्थित सर्व मान्यवर आमचे शेजारच्या मतदारसंघातले अकोला जिल्ह्याचे नितीन बापू देशमुख आमचे जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी माझ्या सर्व नि, शिवसैनिक मानव या ठिकाणी सोवीस एप्रिलला मी एका मतदारसंघात नाही होणारे जिल्ह्याच्या भाग्याचा फैसला होता